हिवाळ्यामध्ये मटारचे आपण बरेच पदार्थ बनवतो, पण त्यातलाच आज आपण मटारपासून छान असे मटार कटलेट बनवणार आहोत. अगदी छान कुरकुरीत तयार होतात. वरचं लेअर असतं ते पण अगदी कुरकुरीत होतं. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम इथं एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घालते. तेल जास्त नाही वापरायचं, एक साधारण एक चमचाच तेल वापरायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन मोठे लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा ते एक इंच आलं वापरायचं आहे. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यात आपल्याला एक वाटी हिरवागार सोललेला वाटाणा घालायचा आहे. आता एक दोन ते तीन मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये परतल्यामुळे त्याचा कच्चापणा आहे तो निघून जातो, त्यामुळे कटलेट अगदी स्वादिष्ट तयार होतात. हलकेसे आपल्याला त्याला डाग पडूस्तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता तुम्ही गॅस मोठी करून हलकेसे आपल्याला ते सतत हलवत राहून भाजून घ्यायचे आहेत. मिरची आणि आलंसुद्धा लसूण आपण ह्याच्यात भाजून घेणार आहोत, त्यामुळे ते सर्व एकजीव तयार होईल. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण लाग कटलेटला लागणारं बाइंडिंगसाठी एक पावडर तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी कांदा पोहे घेतलेले आहेत. आपण नेहमी जे कांदा पोहेसाठी पोहे वापरतो तेच आपल्याला मिक्सरमधनं बारीक ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. अगदी पटकन तयार होते पावडर ह्याची. इथं बघू शकता अगदी रवाळ अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मटार, लसूण, आलं आणि मिरची जे भाजून घेतलेलं होतं ते आपण अगदी ओबडधोबड जाडसर वाटून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरमधनं आपल्याला ते बारीक वाटून घ्यायचं आहे. गरम असताना वाटलं तर त्याला पाणी सुटू शकतं. पाणी न घालता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी असं जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे कटलेट अगदी छान तयार होतात आणि आता संक्रांतीच्या हळदी कुंकूला तुम्ही स्नॅक्स म्हणून वापरू शकता किंवा बर्थडे पार्टीला किंवा ते एखाद्या छोट्या पार्टीला सुद्धा हे तुम्ही स्नॅक केलं तरी पण छान असा उत्तम पर्याय आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी उकडलेला बटाटा मी किसून घेतलेला आहे.
साधारण जेवढा आपण मटार घेऊ तेवढंच आपल्याला इथं बटाटा उकडून घ्यायचा आहे. आणि मगाशी जी आपण पोह्याची पावडर तयार करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. पाव चमचा हळद घालत आहे. एक साधारण एक चमचा इथं मी लाल काश्मीरी पावडर वापरले, एक चमचा धनेजिरे पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे. एक चमचा गरम मसाला वापरायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण हातानंच मिक्स करून घ्यायचे आहेत. आता जे मसाले मी इथं वापरले त्या त्यात तुम्ही कमी जास्त मसाले करू शकतात, तुमच्या आवडीनुसार त्यात तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता इथं मी ब्रेड क्रम्स घेतलेला आहे. हा मी घरातच तयार केलेला ब्रेड क्रम्स आहे. तुमच्याकडं ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही बारीक रवा वापरला तरी पण चालेल. आता आपल्याला छोटासा गोळा हातावर घेऊन त्याला तुम्हाला जो आवडेल त्याप्रमाणे तुम्ही त्या कटलेटला शेप देऊ शकता. गोल दिला तरी पण चालेल किंवा मी आत्ता इथं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही इथं शेप दिला तरी पण चालेल. साधारण पाकळीच्या आकाराचा मी इथं शेप दिलेला आहे. किंवा तुम्ही हल्ली साचे मिळतात त्या साच्यामध्ये जरी शेप दिला तरी पण चालेल. आणि कटलेट करताना हे जाडसरच करायचे आहेत. आता हे ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला छान कोटिंग करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे सर्व आपण कटलेट तयार करून घेऊया. इथं सर्व कटलेट मी तयार करून घेतलेले आहेत. हे तुम्ही असंच फ्रीजमध्ये ठेवला तरी पण चालेल आणि जेव्हा तुम्हाला करायचं असेल तेव्हा केले तरी पण चालेल. हे साधारण दोन दिवस असेच कटलेट ठेवले तरी पण राहतात. आता आपण तव्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आपण हे आता शॅलो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय करायचे नाही आहेत. आता एक एक कटलेट आपण तव्यावर सोडून देऊया. आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवा, नाहीतर मग ब्रेड क्रम्स आहेत ते एकदम कर मोठ्या फ्लेमवर करपले जातील. आता आपल्याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथं जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळं मी थोडंसं प्रमाणात इथं तेल लावून घेणार आहे वरून पण. त्यामुळे आपले हे कटलेट आहेत ते छान क्रिस्पी होतात. आता खालची बाजू पलटून घेऊया आपण. इथं बघू शकता छान असं खा खालनं क्रिस्पी तयार झालेले आहेत. आता दोन्ही बाजूनं पण हे आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचे आहेत.
आता इथं दोन्ही बाजूनं छान असं हे क्रिस्पी तयार झालेले आहेत. मस्त हे तुम्ही टोमॅटो केचप किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा असंच जरी खाल्लं तरी पण छान. तर या संक्रांतीला हळदी कुंकूला तुम्ही असे स्नॅक्स नक्की ट्राय करा. हा बेस्ट ऑप्शन आहे आणि करायला पण खूप सोपा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.